खूप आनंदाची गोष्ट घेऊन आलो आहे. आतापर्यंत सर्वांपर्यंत ही न्यूज आली असेल की MPSC 2024 साठीच्या व्हॅकन्सी आहे त्या काढलेल्या आहे आणि यामध्ये 3 जाहिरात आलेल्या आहेत. त्या सविस्तर जाहिरात, त्याची पात्रता, किती जागा निघालेल्या आहे, शैक्षणिक पात्रता काय आहे ते सविस्तर आपण समजून घेणार आहे. यामध्ये बघा, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने म्हणजे महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा पूर्व परीक्षा, ही पूर्व परीक्षा आहे 2024 ची होणारी, याची जाहिरात आली आहे 274 जागांची, 274 पदांसाठी जाहिरात आली आहे. आणि ही एक्झाम जी होणार आहे आपली रविवारला होणार आहे दिनांक 28 एप्रिल 2024 ला. यामध्ये एकूण 37 जिल्हा केंद्रावर ही एक्झाम घेण्यात येणार आहे. तर यामध्ये बघा 3 विभाग केलेले आहे यांनी, 3 विभागाच्या जाहिरात निघालेल्या आहे. सामान्य प्रशासन विभाग जे की राज्यसेवा संवर्गामध्ये येते, इथं संवर्ग दिलेला आहे. दुसरा आहे मृदा व जलसंधारण विभाग, महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा आणि महाराष्ट्र वन व वन विभाग ज्याला महाराष्ट्र वनसेवा सर्व्हिस म्हणतो आपण. तशा 3 संवर्गातले हे पेपर आहे होणार आहे. आणि यामध्ये बघा जागा गट अ आणि गट ब या संवर्गाच्या वेतन स्तरानुसार राहणार आहे. तर राज्यसेवेच्या 205 जागा आहे, मृदा व जलसंधारण विभाग याच्या 26 जागा आहे आणि महसूल व वन विभाग याच्या 43 जागा एकूण. तर बघा खूप मोठी जाहिरात आहे, बऱ्यापैकी जागा आहे यामध्ये. आपण सविस्तर जाहिरात समजून घेऊ आणि त्यानंतर शैक्षणिक पात्रता काय आहे, त्यानंतर तुम्हाला लागणारी वय, ज्याला वय वर्ष म्हणतो ते किती लागणार आहे ते सविस्तर बघू. तत्पूर्वी बघा याच्या अर्ज करण्याची तारीख केव्हा आहे. तर अर्ज सादर करण्याचा जो कालावधी आहे तो 5 जानेवारी 2024 ते 25 जानेवारी 2024 पर्यंत आहे. म्हणजे नेक्स्ट <clears throat> वर्षाला, म्हणजे सुरू व्हायला नंतर 25 जानेवारी पर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरण्याची अंतिम तारीख 25 जानेवारी दिला आहे आणि स्टेट बँक द्वारे जर तुम्हाला चलन भरायचं असेल तर 28 जानेवारी आहे. ठीक आहे, 29 जानेवारी पर्यंत तो चलन शुल्क तुमचा कंप्लीट झाला पाहिजे. ठीक आहे, त्यानंतर बघा नेक्स्ट दिलेला इथं की ही राज्यसेवेची एक्झामची मुख्य परीक्षा, स्वतंत्र मुख्य परीक्षा होणार आहे. म्हणजे या तिन्ही विभागाच्या एक्झाम मुख्य वेगवेगळ्या होणार आहे. जसं राज्यसेवेची मुख्य परीक्षा जी होणार आहे ती 14 ते 16 डिसेंबर 2024 ला, म्हणजे डिसेंबर महिन्यामध्ये 24 ला होणार आहे. महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा जी आहे याची 23 नोव्हेंबरला होणार आहे. आणि जे वन फॉरेस्टसाठी अभ्यास करताय ना वनसेवेसाठी, त्यांच्यासाठी खूप चांगला चान्स आहे, कारण की त्यांची मुख्य परीक्षा ही डिसेंबरमध्ये होणार आहे. म्हणजे त्यांना शेवटपर्यंत टाइम मिळणार आहे, म्हणजे नोव्हेंबर आणि डिसेंबर, म्हणजे दोन्ही एक्झाम जे आहे हे सर्वात लास्टला 28 ते 31 डिसेंबर 2024 मध्ये वनसेवेची मेन्स मुख्य परीक्षा होणार आहे. बघा आता काही याच्याबद्दलच्या महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला पात्रतेच्या संबंधी मी दाखवून देतो, जेणेकरून तुम्हाला फॉर्म भरतेवेळी त्याचा विचार करावा लागेल. तर आरक्षणाबद्दलच्या तरतुदी, दिव्यांग वगैरे ते तुम्ही बघू शकता, पण जे महत्वाचं आहे की तुम्ही तो फॉर्म भरू शकता का. जसं वन विभागामध्ये बरेच विद्यार्थी आहे ते भरू शकतात का. जेव्हा पात्रतावर आलो आपण, पात्रता सेक्शनमध्ये बघा भारतीय नागरिक असावा तो व्यक्ती, वयोमर्यादा दिला यामध्ये. तर वयोमर्यादामध्ये बघा निरीक्षक अधिकारी, परिमंडळ अधिकारी गट ब वगळता इतर सर्व संवर्गासाठी 1 एप्रिल 2024 पासून ची तारीख पकडला जाईल, म्हणजे तुमचं वय वर्ष तिथून पकडला जाईल. आणि निरीक्षण अधिकारी, परिमंडळ अधिकारी गट ब साठी 25 जानेवारी 2024 पासून तो वय वर्ष पकडला जाईल. त्यानुसार किमान अमागास मागासवर्गीय यासाठी 18 <clears throat> आणि 19 हे दिलाय अमागाससाठी 18 आणि मागासवर्गीयसाठी 19 असं पूर्ण दिलंय. अराखीवसाठी 38, ठीक आहे, मागासवर्गीय अनाथसाठी 43 वर्ष कमाल वयोमर्यादा आहे. बघा प्रावीण्य प्राप्त खेळाडूंसाठी 43 वर्ष, मागासवर्गीय 43, माजी सैनिक किंवा आणीबाणी व अल्पसेवा राजदिष्ट अधिकाऱ्यासाठी 43 43 आणि दिव्यांग जे उमेदवार आहे विकलांग ज्याला म्हणू आपण ते 45. ओके, त्यांच्यासाठी 45 आहे. तर यामध्ये जे सर्व दिलेलं आहे ह्या पूर्ण जो <clears throat> तुमच्याबरोबर चार्ट आहे तो बघून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा शैक्षणिक अर्हता, तर शैक्षणिक अर्हतेमध्ये राज्यसेवा पूर्व परीक्षेसाठीची काय अर्हता आहे तर खाली नमूद केलेली आहे. तर यामध्ये बघा सहाय्यक संचालक महाराष्ट्र वित्त व लेखा विभाग गट अ, ठीक आहे, यासाठी वेगळी शैक्षणिक अर्हता दिलेली आहे. तर इथं संबंधित विद्यापीठाची किमान 55% वाणिज्य शाखेची स्नातक पदवी, पण कोणत्या पदासाठी, सहाय्यक संचालक महाराष्ट्र वित्त व लेखा या पदासाठी म्हटलेलं आहे. ओके, त्यानंतर Institute of Chartered Accountant of India यांनी घेतलेली सनदी लेखापालाची अंतिम परीक्षा उत्तीर्ण, हे अंतिम परीक्षा उत्तीर्ण पाहिजे किंवा इथं किंवा लागलाय हे किंवा आता हे इथं पण किंवा आहे, ठीक आहे, म्हणजे किंवा म्हणजे यापैकी कोणतं तरी एक. Institute of cost and works accounting यांनी आयोजित केलेली परिव्यय लेखा परीक्षणाची अंतिम परीक्षा उत्तीर्ण, पुन्हा किंवा आहे त्याला बघा, किंवा संविधिक विद्यापीठाची वाणिज्यमधील पदव्युत्तर पदवी किंवा अखिल भारतीय तंत्र शिक्षण परिषदेच्या मान्यताप्राप्त संस्थेमधून वित्त व्यवसाय प्रशासन या विशेष तज्ज्ञ पदव्युत्तर पदवी म्हणजे MBA. तर यापैकी तुमच्याकडे कुठली असेल तर तुम्ही हा फॉर्म भरू शकता. ओके, त्यातली हे या पदासाठी अर्हता दिली आहे. त्यानंतर उद्योग उपसंचालक तांत्रिक गट अ यासाठी पण विशेष अर्हता आहे. बाकी राज्यसेवेच्या सर्व पदांसाठी कोणती अर्हता आहे, तुमचं ग्रॅज्युएशन लागते, पण या संवर्गामधल्या <clears throat> म्हणजे राज्यसेवेच्या ह्या दोन पदांसाठी तुम्हाला काय लागेल, वेगळी अर्हता लागेल. तर ते अर्हता इथं दिलेली आहे. यामध्ये बघा संविधिक विद्यापीठाची अभियांत्रिकीमधील स्थापत्य अभियांत्रिकी तसेच स्थापत्य अभियांत्रिकीमधील विशेषांच्या गटाशी संलग्न असलेल्या वस्तुविद्या, नगर रचना इत्यादी विषयाव्यतिरिक्त किंवा तंत्रज्ञानामधील पदवी किंवा हे पण हे असेल तर चालेल, नाही तर विज्ञान शाखेतील सर्वाधिक विद्यापीठ संविधिक विद्यापीठाची पदवी म्हणजे विज्ञान जरी असेल तरी तुम्ही उद्योग उपसंचालकचा फॉर्म भरू शकता जर विज्ञान शाखेतील तुमच्याकडं पदवी असेल तर. त्यानंतर महाराष्ट्र वनसेवा फॉरेस्ट बद्दल मी आणखी एक सेपरेट व्हिडिओ टाकणार आहे की फॉरेस्ट डिपार्टमेंट मधले म्हणजे यामध्ये जे पद आहे त्यामध्ये कोणते म्हणजे वनक्षेत्रपालासाठी कोणतं काय काय लागते, त्याचा मेन्सचा मुख्य परीक्षेचा काय सिलेबस असतो, त्यामध्ये किती पेपर्स असतात, त्याचा डिटेल आपण एक व्हिडिओ घेणार आहे. यामध्ये पण काही गोष्टी दिल्या आहेत त्या बघून घ्या पहिले, आणि त्यानंतर मुख्य परीक्षेचा पण आपण पूर्ण आराखडा तुमच्यासमोर ठेवणारच आहे. त्यानंतर बघा महाराष्ट्र वनसंरक्षण पदाकरिता खालील विषयापैकी कमीत कमी एका विषयातील मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी पाहिजे. मग कोणते कोणते सब्जेक्ट दिले आहे विषय, वनस्पतीशास्त्र, रसायनशास्त्र, वनशास्त्र, भूशास्त्र, गणित, भौतिकशास्त्र, सांख्यिकी, प्राणीशास्त्र, उद्यानविद्या, ठीक आहे, पशुसंवर्धन व पशुवैद्यकीय शास्त्र, किंवा म्हणजे यापैकी कोणतेही चालते, किंवा कृषी अभियांत्रिकी यातील स्नातक पदवीधर, अभियांत्रिकी म्हणजे इंजिनिअरिंगचे सर्व आले त्यामध्ये, यापैकी कुठलेही जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही सहाय्यक वन वनसंरक्षक पदाकरिता फॉर्म भरू शकता. पण याच्या व्यतिरिक्त BA BCom वगैरे ते बघून घ्या तुमच्या क्वालिफिकेशनमध्ये या गोष्टी आहे का, तर तेवढेच विद्यार्थी फॉर्म भरू शकतात महाराष्ट्र वनसेवेसाठी. राज्यसेवेसाठी सर्व भरू शकतात, फक्त वरचे दोन सोडून याच्या आधी दाखवले तर त्यामध्ये फक्त तेवढ्यासाठी लागते. आणि इथं बघा वनक्षेत्रपाल पदाकरिता थोडी वेगळी आहे, त्याच्यामध्ये पण कोण कोण देतात ते वाचून घेऊ व्यवस्थित. वनक्षेत्रपाल पद आहे, यासाठी वनस्पतीशास्त्र, रसायनशास्त्र, वनशास्त्र, भूशास्त्र, गणित, भौतिकशास्त्र, सांख्यिकी, प्राणीशास्त्र, उद्यानविद्याशास्त्र, कृषीशास्त्र, कृषी अभियांत्रिकी, रसायन अभियांत्रिकी, स्थापत्य अभियांत्रिकी, संगणक अभियांत्रिकी, विद्युत अभियांत्रिकी, इलेक्ट्रॉनिक्स अभियांत्रिकी, यंत्र अभियांत्रिकी, संगणक अप्लिकेशन, संगणक विज्ञान, पर्यावरण विज्ञान, पशुवैद्यकीय विज्ञान यापैकी कोणत्याही विषयातील संबंधित विद्यापीठाची विज्ञान शाखेची पदवी किंवा म्हणजे हे एवढं तर चालतेच, किंवा विज्ञान शाखेव्यतिरिक्त इतर शाखेतील गणित विषयासह पदवीधर, याच्या व्यतिरिक्त जर असेल तर गणित विषय तुम्हाला पाहिजे त्यामध्ये, तर गणित विषयासह पदवीधर पाहिजे. त्यानंतर विज्ञान शाखेव्यतिरिक्त इतर शाखेतील गणित विषयासह पदवीधर उमेदवारांनी विज्ञान शाखेतील उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. जर विज्ञान शाखेमधले गणित नसेल तर विज्ञान शाखेतील उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र पाहिजे त्यांना. शासनपत्र महसूल वन विभाग नुसार इलेक्ट्रॉनिक्स आणि टेलिकम्युनिकेशन अभियांत्रिकी तसेच संगणक विज्ञान व तंत्रज्ञान अभियांत्रिकी अशी अर्हता धारण करणारे वनक्षेत्रपाल पदासाठी अर्ज करण्यास पात्र राहतील. म्हणजे टेलिकम्युनिकेशन इंजिनिअरिंग ज्याला म्हणतो आणि संगणक हे सुद्धा पात्र करण्यात आलेले आहे. तर इथं पूर्ण त्यांनी दिलेलं आहे, उमेदवार गणित विषय मिळून उत्तीर्ण झाले असल्यास उच्च माध्यमिक शाळांचं शाखेत असल्यास वनक्षेत्रपाल पात्र राहतील. जे वरचीच लाईन होती ती कॉपी पेस्ट आहे. इथे इंग्लिशमध्ये पण दिला आहे, automobile engineering, BTech power, BTech production, BTech metrology and materials, BTech textile, information technology, instrumentation, biotechnology, pharmacy, BTech, तर हे सुद्धा पात्र असतील. बघा यावेळेस त्यांनी डिटेल सांगितलं पात्रता की एवढ्या एवढ्या याच्यातले पदवीतले विद्यार्थी पात्र असेल, कारण की खूप जणांचं कन्फ्युजन होते की आम्ही इंजिनिअरिंगच्या या शाखेत आहे, यातली सब शाखा ही आहे, तर काय करायचं, कुठल्याला पात्र असायचं, तर हे सर्व पात्रतेबद्दल दिलेलं आहे. त्यानंतर वनशास्त्र पदवी प्रवर्गाकरता आरक्षित असलेल्या वनक्षेत्रपाल पदाकरिता वनशास्त्र पदवीधर उमेदवार उपलब्ध न झाल्यास सदर पद परीक्षेत क्रमांक मधील क्रमांक 1 ते 5 मध्ये नमूद अर्हता धारकाकडून भरण्यात येईल. तर बघा समजा पदवी एवढे सगळं असून सुद्धा समजा ते पात्र झाले नाही, कारण की मोस्टली काय होते मुलं प्री काढत नाही. बघा वनक्षेत्रपालासाठी मी तुम्हाला क्लिअर सांगतो, बरेच विद्यार्थी असे असतात की जे प्री निघत नाही तेव्हा, तर मग त्यांना मग ते वरचं जे आपलं राज्यसेवा आहे त्या अंतर्गत ते त्या विद्यार्थ्यांना सिलेक्ट करतात. म्हणून ह्या फॉर्ममध्ये ज्यांचं डिग्री हे आहे त्यांनी जर आतापासून अभ्यास केला तर तुमचं सिलेक्शन होण्याचे चान्सेस असते. ओके, तर बरेच वेळा ह्या जागा भरल्या जातात मग राज्यसेवेतल्या विद्यार्थ्यां थ्रू. त्यानंतर बघा स्थापत्य अभियांत्रिकी सेवा परीक्षा. तर स्थापत्य अभियांत्रिकीमध्ये बघा मान्यताप्राप्त विद्यापीठाची स्थापत्य अभियांत्रिकीमधील पदवी किंवा महाराष्ट्र शासनाने त्या पदवीशी समतुल्य असलेल्या घोषित केलेली तत्सम अर्हता. शासन निर्णय क्रमांक उच्च शिक्षण विभाग क्रमांक दिलाय, त्यानुसार खालील शैक्षणिक अर्हता स्थापत्य अभियांत्रिकी पदवीसाठी समतुल्य आहे. जसं B Tech civil and water management चालते, civil and environmental engineering, technical structure, construction engineering technology हे सर्व त्याला चालते. मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे. पदवीच्या शेवटच्या वर्षात समजा तुम्ही फायनल इयरला आहे, ठीक आहे, पदवीच्या शेवटच्या वर्षाच्या परीक्षेत बसलेले उमेदवार पूर्व परीक्षेच्या प्रवेशासाठी पात्र असतील, पूर्व परीक्षा देण्यासाठी पात्र आहे, परंतु मुख्य परीक्षेच्या प्रवेशासाठी अर्हता प्राप्त ठरल्यास मुख्य परीक्षेच्या प्रवेशासाठी विहित पद्धतीने आवश्यक माहिती व परीक्षा शुल्क सादर करण्याच्या अंतिम दिनांकापर्यंत पदवी परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य राहील. म्हणजे याचा अर्थ असा होतो की तुम्ही जर प्री झाली तुमची क्रॅक आणि तुम्ही मेन्सला गेले मुख्य परीक्षेला, तर तुमची फायनल जे एक्झाम आहे फायनल सेमिस्टरची ते तुमची पास पाहिजे. तुम्ही त्याची डिग्री नसली चालते पण ते एक्झाम तुम्ही पास झाले पाहिजे, म्हणजे तुम्ही फायनल इयरचं सेम पासिंग पाहिजे, तर असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यानंतर इथे <clears throat> पूर्ण अर्ज भरताना ते पूर्ण तुम्हाला भरावं लागेल. त्यानंतर बघा इथं अर्हता पात्र गणण्याचा दिनांक दिलेली आहे. मुख्य परीक्षेसाठी अर्ज स्वीकारण्यासाठी विहित अंतिम दिनांकापर्यंत किंवा त्यापूर्वी विहित शैक्षणिक अर्हता धारण केलेली असणे आवश्यक आहे. बघा महाराष्ट्र वनसेवेसाठी काही शारीरिक मोजमापे आहे, तर शारीरिक चाचणी पण वनसेवेसाठी महत्वाची आहे. तर त्यामध्ये बघा काय काय गोष्टी महत्वाच्या आहेत. तर सहाय्यक वनसंरक्षक गट अ आणि वनक्षेत्रपाल गट ब दोघांसाठी यांनी फिजिकलची इथं टेस्ट होते. तर पुरुष उमेदवारासाठी इथं दिला आहे आणि महिला यासाठी दिला आहे. तर अनुसूचित जाती व्यतिरिक्त अन्य उमेदवार म्हणजे अनुसूचित जमाती सोडून बाकीच्यांसाठी काय कंडिशन आहे, तर तुमची 163 सेंटीमीटर उंची लागते कमीत कमी, छाती तुम्हाला न फुगवता एकूण 80 सेंटीमीटर असली पाहिजे कमीत कमी, आणि फुगवण्याची क्षमता न फुगवलेली छाती व फुगवलेली छाती यातील फरक जो आहे तो 5 सेंटीमीटर पाहिजे. म्हणजे फुगवल्यानंतर न फुगवता आणि फुगवल्यानंतर 5 सेंटीमीटरचा फरक बसला पाहिजे. तर हे झालं पुरुषांसाठी. महिलांसाठी जे आहे ते 150 सेंटीमीटर, हे जनरल कॅन्डिडेटसाठी आहे. आता अनुसूचित जमातीसाठी काय आणि महिलांसाठी छाती वगैरेचं नसते. ओके, तर अनुसूचित जमाती प्रवर्गातील उमेदवारांना जे आहे ते कमीत कमी उंची पाहिजे 152.5 सेंटीमीटर, छाती न फुगवता 79 सेंटीमीटर, फुगवण्याची क्षमता न फुगवलेली छाती फुगवण्या यातील फरक सेम 5 सेंटीमीटरचा फरक पाहिजे. अनुसूचित जमातीतील महिलांसाठी पाहिजे 145 सेंटीमीटर पेक्षा कमी नसावी उंची त्यांची. ठीक आहे, तिथं छातीची अट नसते. दृष्टी, डोळ्याची दृष्टीबद्दल आहे, सुधारणेनंतर आफ्टर करेक्शन प्लस 400 OD सह प्रत्येक डोळ्याची दृष्टी तीक्ष्णता व्हिज्युअल ॲक्युइटी बद्दल 6/6 असावी. बाहेर डोळ्यावर कोणताही रोग संक्रमण झालेले नसावे किंवा तिरळेपणा नसावा, म्हणजे तिरपं वगैरे दिसते ना ते नसावं. डोळे तुमचे कसे पाहिजे, एकदम क्लीन पाहिजे. त्यानंतर हे चेक करून घ्यायचं हॉस्पिटलला डॉक्टरकडे जाऊन डोळ्यांच्या, तिथं हे सगळं आपलं चेक करून घ्यायचं, ते सांगू शकतात तुम्हाला तुमचं काय. सहाय्यक वनरक्षक गट अ करिता पुरुष व महिला उमेदवारांची अनुक्रमे 25 किलोमीटर व 14 किलोमीटर, 25 व 14 किलोमीटर अंतर 4 तासात, म्हणजे पुरुषांसाठी 25 महिलांसाठी 14 तासात चालून पूर्ण करण्याची शारीरिक क्षमता असणे आवश्यक आहे. ठीक आहे. वनक्षेत्रपाल गट ब पुरुष व महिलांसाठी 25 किलोमीटर आणि 16 किलोमीटर, आणि जे वनक्षेत्रपाल आहे यांसाठी पुरुषांसाठी 25 आहे, महिलांसाठी 16 किलोमीटर केलेलं आहे 4 तासामध्ये. 4 तासामध्ये तुम्हाला इथं 16 किलोमीटर मुलींना चालत जावं लागेल. ठीक आहे, एवढी क्षमता तुमच्यामध्ये असली पाहिजे. हे झाली त्यांची शारीरिक त्यांची चाचणी. त्यानंतर निवड प्रक्रियेमध्ये दिलेलं आहे की निवड प्रक्रिया काय होईल, पहिले टप्पे. तर हे टप्पे तुम्हाला दाखवून देतो मी. तर पहिले तर सर्वांनी लक्षात घ्या, राज्यसेवा जी परीक्षा आहे किंवा महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा परीक्षा आहे, महाराष्ट्र वनसेवा परीक्षा आहे, यांचे टप्पे, पहिला पेपर जो आहे पूर्व परीक्षा, संयुक्त पूर्व परीक्षा, हे होणार आहे व स्वतंत्र मुख्य परीक्षा म्हणजे प्रिलिम जी आपली होणार आहे ती स्वतंत्र एकत्र होणार आहे आणि मुख्य परीक्षा जी आहे ते स्वतंत्र होणार आहे. तर पूर्व परीक्षेचे गुण आहे 400, म्हणजे यामध्ये <clears throat> संयुक्त पूर्व परीक्षेचे गुण किती आहे 400. दोन पेपर असतात त्यामध्ये, प्रिलिमला दोन पेपर, त्याला म्हणतो जीएसचा पेपर आणि एक सीसॅटचा पेपर, तर 400. त्यानंतर मग तो सीसॅटचा पेपर जो असतो तो क्वालिफाईंग असतो आणि पूर्व परीक्षेचा जो पेपर असतो जीएसचा तोच तुमचा काय असतो, स्कोरिंग सब्जेक्ट असतो, त्याच्यावरून तुम्हाला मुख्य परीक्षेला तुम्ही जाता की नाही ते समजते. तर राज्यसेवेमध्ये मुख्य परीक्षेसाठी गुण आहे 800. तर हे शेवटची संधी यासाठीच म्हटलं की 800 गुणांची ही परीक्षा ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नमध्ये होणार आहे, तुमच्या ऑब्जेक्टिव्हमध्ये असणार आहे सर्व सर्व, आणि मुलाखतीचे गुण इथं 100, म्हणजे मुलाखत असणार आहे 100 गुणांची. पण महाराष्ट्र स्थापत्य आणि महाराष्ट्र वनसेवा याची पूर्व परीक्षा ही ऑब्जेक्टिव्ह, पण मुख्य परीक्षा बघा 400-400 गुणांची आहे. तर हे सुद्धा तुमचे पेपर 400-400 गुणांचे, याच्यामध्ये तुम्हाला दोन पेपर सिलेक्ट करावा लागणार आहे. महाराष्ट्र वनसेवा परीक्षेबद्दल मी डिटेल तुम्हाला एक व्हिडिओ मुख्य परीक्षेचा लवकरच घेऊन येणार आहे, त्यामध्ये कुठल्या कुठले टप्पे असतात, काय असते ते सर्व तुम्हाला सांगून देईल. कुठलाही तुम्ही सब्जेक्ट घेऊ शकता, एकूण 6 सब्जेक्ट दिला आहे, पण त्यातले दोन पेपर इथं तुमचे होणार आहे, 1 आणि 2. इथं तुमचे 6 पेपर होणार आहे मुख्य rajyaseva मुख्य परीक्षेला. तर तो डिफरन्स मी तुम्हाला नंतर सांगून देईन, कारण की आता हे पहिले प्रिलिमचा आपल्यासमोर ॲड आलेली आहे, तर प्रीचा सिलेबस काय आहे ते सर्व सविस्तर कसे strategy आखायची त्यावर एक प्रॉपर व्हिडिओ घेऊन येणार आहे. ओके, पण ह्या दोघांचे पण मुलाखत गुण असतात 50, म्हणजे 50 मार्कांची ज्याची मुलाखत असते, 100ची नसते. तर यामध्ये सर्व दिलेलं आहे जाहिरातामध्ये, तुम्ही पाहू शकता. आता तुम्हाला जाहिरात फिल करताना कुठले कुठले डॉक्युमेंट लागते, काय लागते, तर हे तुम्ही सायबर कॅफेमध्ये जाऊन प्रॉपर डॉक्युमेंट सर्वांना माहिती आहे कुठले कुठे लागते काय काय, ते तुम्ही काढून घ्यायचे आहे. एक्झामच्या फॉर्म भरतेवेळीच कुठलाही डॉक्युमेंट चुकीचा देऊ नका, सर्व सर्व व्यवस्थित भरायचा आहे फॉर्म. 344 रुपये फी शुल्क आहे, अमागासाठी 544 रुपये आहे आणि पेमेंट झाल्यानंतर तुम्हाला त्याची रिसिप्ट तुमच्याजवळ ठेवायची आहे. परीक्षेचा जे हॉल तिकीट आहे तेव्हा तुम्हाला प्रॉपर ते हॉल तिकीट डाउनलोड करायचं आहे. त्या गोष्टी सर्व इथं दिलेल्या आहे, मेन्शन केलेल्या आहे. आणि यामध्ये मग सर्व गोष्टीनंतर इथं तुम्हाला कुठल्या कुठल्या विभागाच्या जागा निघालेल्या आहेत ते दाखल आहे. तर राज्यसेवेमध्ये 205 जागा आहे. तर उपमुख्य कार्यकारी अधिकारी गट विकास अधिकारी याच्या 27 पदं दिलेले आहे. पदं फक्त मी वाचून दाखवतो. त्यानंतर सहाय्यक संचालक महाराष्ट्र वित्त व लेखा सेवा याचे एकूण 40 पदे आले आहे गटाचे. त्यानंतर सहाय्यक आयुक्त प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी विकास श्रेणी 2 चे 3 पदं आहे. त्यानंतर तुम्ही <clears throat> बघू शकता. त्यानंतर उद्योग उपसंचालक यांचे 7 पदे आहे. कामगार सहाय्यक आयुक्त याचे 2 पदे आहे. त्यानंतर हे राज्यसेवेच्याच याच्यातले सर्व पदे आहे का. त्यानंतर मंत्रालय विभागातील कक्ष अधिकारी याचे 19 पदे दिलेले आहे. सहाय्यक गट विकास अधिकारी याचे 21 पदे आलेले आहे. त्यानंतर सहाय्यक आयुक्त राज्य उत्पादन शुल्क याचे 1 पद आहे. कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शक अधिकारी गट ब याचे 3 पद आहे. सरकारी कामगार अधिकारी गट ब याचे 2 पदे आहे. त्यानंतर नेक्स्ट सहाय्यक प्रकल्प अधिकारी, सांख्यिकी अधिकारी, प्रशासकीय अधिकारी, संशोधन अधिकारी, गृहप्रमुख याचे 4 पदे आहे टोटल. त्यानंतर निरीक्षक अधिकारी पुरवठा याचे 76, बघा याचे सर्वात जास्त पद आहे निरीक्षण अधिकारी पुरवठा गट ब 76 पदे दिलेले आहे. त्यानंतर वन विभागाचे तर महाराष्ट्र वनसेवा परीक्षा महसूल वन विभाग याचे 43 पदे आहे, 43. यामध्ये सहाय्यक वनसंरक्षक गट अ चे 32 पद आहेत, 32, खूप चांगले पद आहे 32. त्यानंतर वनक्षेत्रपाल याचे 11 पद आहे, त्यातले 11. त्याची मी दोन्ही याची पात्रता तुम्हाला वाचून दाखवली, शैक्षणिक पात्रता सुद्धा वाचून दाखवली आणि फिजिकल पासून. त्यानंतर महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा परीक्षा मृदा व जलसंधारण विभाग याचे 26 पद आहे, त्याच्यामध्ये 6 पद उपविभागीय जलसंधारण अधिकारी यांचे आहे आणि उरलेले बघा 20 पद जे आहे जे जलसंधारण अधिकारी स्थापत्य गटबचे दिलेले आहे. तर असे हे एकूण पूर्ण जाहिरात होती ज्यामध्ये मी तुम्हाला डिटेल वाचून दाखवलेला आहे. काही प्रॉब्लेम असेल तर कमेंट सेक्शनमध्ये तसं मेन्शन करा. आता मी याची पूर्व परीक्षेची तयारी कशी करायची त्याच्यावर पूर्ण strategy आणि सोबत सोबत वन विभागाची जी डिटेल आहे राज्यसेवा आणि वन विभागाचं ते पूर्ण डिटेल तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल की मेन्सचा काय अभ्यास असतो, प्री सोबत त्याचा कसा अभ्यास करायचा, ते पण strategy आपण घेऊन येणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.